नाव समृद्धी अनिल मिसळ. मी वर्ग पाचव्या ब ची विद्यार्थी. मी आज तुम्हाला डॉक्टर पंजाबराव उबाके भाऊसाहेब देशमुख यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे. डॉक्टर पंजाबराव उबाके भाऊसाहेब देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव शामराव असे होते. भाऊसाहेब हे उत्तुंग व्यक्तिमत्व. अनेक विविध पैलूंमध्ये बघितले तरीही सरतच नाही. कितीतरी शिक्षक, व्याख्याते, विचारवंत, लेखक यांच्या शब्दांमधून ऐकत राहिलं तरी कर्तृत्व अपूर्णच राहते. कर्तृत्व प्रत्येक वेळी ते नवीन दृष्टीने पुढे येते. तशीच ही वैचारिक शिदोरी आहे, जी सरतही नाही आणि उरतही नाही. पुन्हा पुन्हा हवी हवी वाटते. म्हणून भाऊसाहेबांवर कितीही पुस्तके लिहिली तरी ती कमीच पडते. डॉक्टर पंजाबराव उबाके भाऊसाहेब देशमुख ही केवळ व्यक्ती नाही, तर सामाजिक क्रांतीचा निखारा आहे. शेतकरी व वंचित माणसाचे आंदोलन त्यांनी उभे केले होते. संत तुकाराम महाराजांच्या ठाई ठाई असलेला कळवळा त्यांच्यात होता, म्हणून ते कुडत्या बहुजनाचे आधार झाले. शेती, शिक्षण, सहकार, कायदा, धर्म आणि घटना समितीतील त्याचे योगदान हा देश कधीही विसरू शकणार नाही. वैचारिक अधिष्ठान मजबूत असल्याने त्यांनी भूमिका घेताना कोणाचीही भीटमूठ ठेवली नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.